डंपरची दुचाकीला भीषण धडक, कोल्हापूर नाक्यावरील अपघातात तरुणीचा मृत्यू. डंपरची दुचाकीला मागून धडक बसून झालेल्या भीषण अपघातात वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणारी युवतीचा जागीच मृत्यू झालाय. कोल्हापूर नाक्यावर हा भीषण अपघात सोमवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास झाला असून कुमारी सोनिया अविनाश कांबळे, वयवर्ष 22, राहणार शनिवार पेठ, कराड असं तरुणीचं नाव आहे. दरम्यान अपघातानंतर कोल्हापूर नाक्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या अपघाताबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की सोनिया कांबळे ही तरुणी कराड येथील एका वैद्यकीय महाविद्यालयात BDSच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत होती. ती सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आपल्या दुचाकीवरून महाविद्यालयातून घराकडे निघाली होती. पुणे बेंगलोर महामार्गावर कोल्हापूर नाक्यावरती आली असता डंपर क्रमांक MH 17 BY 7041 मागून धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की तरुणीचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबत घडलेल्या अपघाताची माहिती कराड पोलीस ठाण्यास मिळताच अपघातात विभागाचे हवालदार धीरज चतुर व महाले अपघातस्थळी दाखल झाले. अपघाताची माहिती मिळताच सोनियाच्या कुटुंबियांनी व मित्रमैत्रिणींनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सानिया कांबळे हिच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. अपघाताचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय कराड इथं नेण्यात आला. अपघातादरम्यान विस्कळीत झालेली वाहतूक काही कालांतरानं सुरळीत सुरू करण्यात आली. आपला जिल्हा आपली पॉवर, आपल्या हक्काचं news channel power Marathi news network. Rahul Pawar, Karad. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.